मित्रांनो, Bigg Boss Marathi 5च्या घरामध्ये सुरू आहे फॅमिली वीक आणि ज्या सदस्याच्या फॅमिलीची प्रेक्षक आतुरतेने वाट पाहत होते ती म्हणजे suraj chavhan याची फॅमिली आता आपल्याला घरामध्ये आलेली पाहायला मिळते. मित्रांनो, प्रोमो समोर आलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की सूरजच्या बहिणी आणि त्याची आत्या त्याला भेटण्यासाठी आलेल्या आहेत. आणि मित्रांनो, प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की सूरज आहे तो त्याच्या बहिणींना आणि आत्याला बघून खूप खुश झालेला आहे. आणि मित्रांनो, विशेष म्हणजे घराच्या आतमध्ये एंट्री करताना सूरजच्या बहिणी आणि आत्यांनी त्यांची चप्पल काढून ठेवलेली आहे आणि मगच घरामध्ये प्रवेश केलेला आहे. मित्रांनो, जसं सूरज खरंच साधा भोळा आहे, त्याला काही कळत नसलं तरी त्याचे संस्कार पाहायला मिळतात, तसंच त्याच्या बहिणीसुद्धा आपल्या महाराष्ट्राची संस्कृती जपताना दिसत आहेत. मित्रांनो, आपण घरामध्ये कधीही चप्पल घालून वावरत नाही आणि त्याचप्रमाणे त्याच्या बहिणीसुद्धा घरामध्ये प्रवेश करण्याआधी त्यांनी चप्पल आहे ती काढून ठेवलेली आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर मित्रांनो, त्याची बहीण आहे ती बोलताना दिसते की सूरजमुळे आम्हाला इथे यायला मिळालं. तर मित्रांनो, सूरज आपल्या बहिणी आणि आत्याला बघून खूप खुश झालेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सूरज याची फॅमिली कशी वाटली मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.